जय भीम मंडळी.
जय भीम मंडळी.
<laughs> जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर आज मी माहीत आहे का काही म्हणजे लसणाच्या पाल्याचे चिले बनवून दाखवते मी तुम्हाला. तर ते कसे बनवायचे या मी तुम्हाला सांगते. तर चिले बनवण्यामध्ये सामग्री लागणार आहे आपल्याला हे गव्हाचं सॉरी तांदळाचं पीठ आणि लसण आहे, लसणा लसणाचा पाला आहे. हा मी अगोदर धुवून आणि चिरून घेतला आहे. काही मिरच्यांच्या मिरच्या घेतल्या आहेत मी, यासुद्धा धुतलेल्या आहे. ही अद्रक लसणाची पेस्ट आहे. यामध्ये मी पेस्ट जेव्हा करते तेव्हा त्यामध्ये मी ल मिरच्या, लाल मिरच्या आणि जिरं हे भाजून यामध्ये मी टाकत असते. आणि चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ आहे आणि तेल आहे. आणि हे पाणी नाही का मी ते हे जे मसाला बनवला होता ना त्यामधलं हे पाणी आहे, तर त्यामध्येच मी हे भिजवते. तर आता आपण हे लसणा लस तर आता मी या हे लसणाचा पाला आणि या मिरच्या अगोदर मिक्सरमधून काढून दाखवते. तर हे बघा मंडळी, आता मी ल हा लसणाचा पाला जो आहे तर हा मी मिक्सरमधनं काढून घेतला आहे. इथे आण, इथे आण. मी अगोदर यामधलं थोडंसं पीठ काढून घेतलं आहे. मी लागता लागता घेईल थोडं, हे आपण यामध्ये टाकून घेऊया.
मी काकरी
हां, हे घेतात तू टाक. बघा मंडळी, रिदान पण माझ्यासोबत मला मदत करायला तयार आहे. <laughs> माझी मदत करत आहे माझे सोना. हां हां
दे हाच
बस. आणि आता अगोदर यामध्ये आपण ही अद्रक लसणाची थोडीशी पेस्ट आहे ही टाकूया. हां, झालं, ओके. आणि आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया.
थांब ना. मी मी
मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं. मी अगोदर पाऊण चमच घेतला आहे आणि थोडं आणखी, बस बस बस. आता मी यांना मिक्स याला मिक्स करते.
मी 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 मी
वन मिनिट ना बेटा. सांडूशी बघा राणा, बघा मंडळी, माझा रिदान कसा म मला मदत करत आहे. आता हे मसाल्याचं पाणी जे होतं ना मी सांभाळून ठेवलं होतं ते पण मी आता यामध्ये ॲड करत आहे. ते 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 पटापट करते मी.
नाही करायचे होते.
वन मिनिट बेटा. आपण यामध्ये पाणी टाकूया.
दे.
वन मिनिट शोना,
हा, ते ते ते
जा बरं मला पाणी आणून दे.
पाणी टाकायचं.
हम्म.
म्हणजे ना
हो थांब दोन मिनटं थांब थांब ना, मला हातानेच मळू दे ना थोडंसं. हे बघा मंडळी, आपण जसं भजन भज्यांना पातळ करतो आपण, हे थोडं पतलं करायचं. मी हातानेच करत आहे हा, चमच्याने बरोबर जमून नाही राहिलं आहे ते.
मी करतो.
राणा थांब बेटी, तसं नाही बॅड बॉय. आपण आणखी ॲड केलं आहे मी पाणी थोडंसं. हे पातळ असलेलं आणखीनच थोडं चांगलं चिले चांगले जमतात त्याच्यावाले.
तेल किंवा टाकायचं आहे.
टाकूया ना. तर हे बघा मंडळी, आपल्याला असं पातळ हवं. हे बघा इथं, हे बघा असं पातळ हवं आपल्याला हां चिल्यांसाठी. आता मी इथे गॅसवर डोशाचा तावा ठेवलेला आहे. राणा थांब बेटा,
डोशाचा तवा.
डोशाचा तावा. हे थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. राणा पळशील, हा घे, गॅसच्या दूर राहायचं.
मी
बघा मंडळी, माझा राणा कसा मला मदत करते. हे बघा आपण आतला ऑइल टाकलं इथे, तेल टाकलेलं आहे.
ऑइल कटाई.
ऑइल, तेलाला ऑइलच म्हणतात ना राणा. आता हे पसरून घेऊया इथे.
मी बसू कधी?
बस थांब ना राणा, गरम आहे राणा. आता आपण हे मिश्रण यामध्ये टाकून घेऊया इथे.
तसं मी टाकू मम्मा?
बस थांब बेटू दोन मिनिटं,
तू मला
पण मी देते ना दुसऱ्या, थांब ना. हे मी जामाचे पा पानं घेत आणले होते याला पसरवायसाठी. थांब थांब, यांनी आपण पसरून घेऊया. तुम्ही अदरवाईज ज्यानी होते तुम्हाला तुमच्या ज्यानी तुम्ही ते सुद्धा आणून पसरू शकता या चिल्यांना. हे बघा अशी होत आहेत ते.
हे आता मी
माझा बरोबर गोल नाही आला, पण तरी पण मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. मी फर्स्ट टाइम बनवत आहे दोष याच्यावर. हां थांब ना ना,
मी तेव्हा टाकून विचारू.
बरं, दुसरा मी तू दुसरा तू टाकशील, तो नाही टाकायचं असं कधीच या.
सगळे मी टाकून.
हो, नंतर तू टाकशील. ओके, सांग मंडळींना सांग कसे वाटत आहे म्हणा आमच्या घरचे लसणाचे चिले, सांग सांग. रिदानला कुकिंग आवडते का? रिदानला कुकिंग आवडते?
कुकिंग मतलब
कुकिंग नाही माहीत तुला? बघा मंडळी, रिदानला कुकिंगच नाही माहीत आहे. सांगा आता काय म्हणावं याला? कुकिंग म्हणजे जेवण बनवणे, स्वयंपाक करणे. आवडते तुला? नाही आवडत म्हणते मंडळी. आता पण याला बघूया.
दे दे.
हा राणा, याला होऊ देऊया अगोदर पूर्ण. यामुळे जेव्हा पूर्णपणे वरतून जेव्हा हे सुकतात ना, हे जे ओल ओलसरपणा जो आहे तो सुकला की मग नंतर आपण पलटून घेऊया.
पलटो मी पण मी पलटू.
सरळ उभं राहायचं बेटा, गॅस मला बघू तर द्या तिथं. हे बघा मंडळी, आता मी याला पलटवलेला आहे. याला छानपैकी शेकूया. असेच आता आपण करून घेऊया. हे बघा, हे आहेत लसणाच्या पाल्याचे चिले. आता माझे झाले आहेत रेडी. आता मी माझ्या रानाला हे, आणि ही टमाट्याची चटणी आहे बघा. हे टमाटर आणि मिरची आहे चुलीमध्ये भाजलेलं आहे आणि यामध्ये लसण लसण, मीठ आणि काय म्हणते सांबार हे सर्व टाकलेलं आहे आणि याला वाटलेलं आहे पाट्यावर. हे बघा, हे बघा, हम्म एक नंबर. हे बघा राणा, हे बघ, खाऊन बघ. बघा मी रिदानला भरवत आहे. हा छोटासा वन बाय.
छोटूस.
कसा झाला? छान छान. हम्म रिदानला काही आवडले नाही आहे मंडळी. आता हे आम्हीच खाणार. आता या तुम्हाला पण हवे असेल तर येऊन जा, मी तुम्हाला बनवून हे देणार. जर जर तुम्हाला हे लसणाच्या पाल्याचे चिले आवडले असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.